तर जिल्हा परिषद निवडणुकीत जिल्ह्यात पक्षांतर्गत बंडखोरी करणाऱ्यांचा खरपूस समाचार पालकमंत्री Uday Samant यांनी घेतला. ज्यांनी बंडखोरी केली ते सर्व अवघ्या दोन ते तीन महिन्यांपूर्वी पक्षात आलेले लोक आहेत. नव्यानं आलेल्या लोकांनीच पक्षात बंडखोरी केली आहे, त्यामुळे ते पक्षाशी किती प्रामाणिक होते याबाबत प्रश्नचिन्ह आहे. जे पहिल्यापासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत निष्ठेने उभे आहेत, अशा एकाही व्यक्तीनं बंडखोरी केलेली नाही, असं देखील ते म्हणाले.
तुम्ही बघा, बंडखोरी जी केलेली आहे ते नव्यानं आलेल्या लोकांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे ते पक्षाशी किती प्रामाणिक होते हे प्रश्नचिन्हच आहे. पूर्वीपासून एकनाथ शिंदे साहेबांबरोबर असलेल्या कुठल्याही व्यक्तीनं जिल्ह्यामध्ये बंडखोरी केली नाही. कोकरे जिल्हा परिषद गटामध्ये देखील माझ्या माझ्याकडे किशोर घाग नावाचे कोणतरी आहेत, ते आमच्याकडे दोन तीन महिन्यापूर्वी आले होते, त्यांनी बंडखोरी केली, कारण त्यांना पक्षच कळला नाही. आणि आता माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये काहीतरी एक बंडखोरी झालेली आहे, ती बंडखोरी म्हणत नाही मी, ते निवडणुकीनंतर कळेल काय व्हायचं ते. पण हे देखील काही दिवसापूर्वी पक्षामध्ये आले आणि त्यांना पक्षच न कळल्यामुळे त्या बंडखोऱ्या झालेल्या आहेत. जे आलेली लोकं होती ती दोन चार सहा महिन्यापूर्वी आलेली होती, त्यांना पक्ष कळलेला नाही.